नमस्कार मित्र, मी तुमना मित्र संदीप त्रिभुवन, तुमनं बोली खानदेश मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमनं स्वागत करस. मित्रसोन, ह्या भागमा तुमले मी ज्या कांदा उत्पादक शेतकरी येत त्यासनीवाली गाथा तुमले सांगा. मित्रसोन, जसं की तुम्ही देखस की कांदाले हाऊ कोवळी मोल भाव होता. म्हणीसन काही शेतकरीसनी आपला कांदा हाऊ भाव वाढी हाई आशामा त्यासनी आपला कांदा त्यासनं शेडमा दाबी धरा, म्हणजे साठण करी धरा. आणि त्यासनं आते जसं की पाऊस चालू आहे आणि ऊन यानामुळे त्यासना कांदा अक्षरशः खराब होई गया. म्हणजे शेतकरीले जी त्यांनी मजुरी किंवा त्यांना जो शेतीमा लागेल जो खर्च निघणार होता की पुढे भाव वाढी बा असं, तर आता त्या कांदा सडीसन त्याले 1 रुपयाने बी उत्पादन येणार नाही, हाई तिकी रायनो. मित्रसोन, शेतकरी हाऊ बिचारा आशातईन, पुरी आशातईन त्यांना कांदा त्यांनी त्यांना शेडमा साठण करी ठेवतात. आणि असा शेतकरी धुळे तालुकामा काही ग्रामीण भागमा की त्यानेवाला कांदा अक्षरशः चार शेडमा भरेल कांदा अक्षरशः सडी ग्यात. चला तर देखा.
5-6 बिघा कांदा लावलेला होता मी आतापर्यंत. शेतातून गाड्या भरून इथं चाळीपाशी आणले आहेत. भाव जर आता 400-500 रुपये भाव होता, त्याच्यामुळे मी काढला नाही. 1000चा बी राहता तरी मी माल काढून टाकतो. आता मी साठवण केलेला आहे माल चाळीमध्ये. आता जवळजवळ चार चाळी भरलेला आहे, म्हणजे जवळजवळ माझा कांदा आता 800 क्विंटल माल पडलेला आहे. 800 मधून मला फक्त काय सापडणार आहे, 200 क्विंटल सापडणार आहे. बाकीचा सगळा हा माल हा सडून राहिला. बाया लावल्या होत्या 2 दिवसापासून, त्या बाया पण येत नाही, कारण वासच एवढा येतो त्याचा. मग त्या घराचा शेतकऱ्याला काय करावं लागतं, बाई आणि मी आता पूर्ण माल चाळून जे सापडेल ते सापडणार ते नाही, पण अपेक्षा आहे मला. ते चापलं चापलं जर आजारी पडलो तर ते कांदा काहीच भाव पडणार नाही मला. माझी अशी अपेक्षा आहे सरकारकडे काहीतरी मदत भेटावं मला. माझा एवढा खर्च झालेला आहे, त्याच्यामधून मला काहीच मिळणार नाही उत्पन्न.
खरंच मित्रवन, मन सरकारले एकच म्हणणं आहे की व्यापारीले जसा तुम्ही तारतस तसाच शेतकरीकडे बी देखा. शेतकरीनं काही वेदना आहेत. जर त्याले 1000 किंवा 1200 बी भाव भेटना असता तर तो कांदा त्यांनी इकी टाका. परंतु तो हाई आशामा जगना की पुढे चालीसन भाव वाढी बा, परंतु त्याले पुरी निराशा होणे. सरकारने शेतकरीकडे खरंच देखायला पाहिजे आणि त्यासना भाव, त्यासना कांदा माल असो किंवा कुठलाही शेतीमाल असो, त्यासना वर व्यवस्थित पैकी भाव दिसन, त्यासना मान सन्मान तरी त्यासले भाववाढी सन सन्मान द्यायला पाहिजे, हाईच म्हणजे अपेक्षा आहे. तर नक्की भेटू पुन्हा भागमा. तोपर्यंत बोली खानदेश मराठीमा मी संदीप tribhuvan तुम्ही रजा लेस.